हाय हॅलो नमस्ते, welcome to Missus Fauji world. तर आज बघा आदू ऊस खातोय. तर ना असाच मी रँडमली आज व्लॉग स्टार्ट केला आहे. तर बघूया पुढे काय काय शूट करू शकते काय नाही. तर चला तर मग हा या व्लॉगला सुरुवात करूया. तर फौजी, आयुष, आराध्या, स्वरा सगळेच ऊस खात होते. मग मी बघितल्यावर नंतर म्हटलं की आम-, माझी पण ऊस खायची इच्छा झाली आणि मी पण आदूला घेऊन आले. आणि आधीला ना फौजीने दिल्यानंतर बघा फौजी, अं, म्हणजे आदू किती आवडीने खातोय. तर चला तर आता मी किचनमध्ये आले आणि आता मी बनवते चीक. तर चीक म्हणजे काय तर ना, अं, शक्यतो माहीत असेल बऱ्याच जणांना. तर जेव्हा म्हैस, अं, गेल्यानंतर ना जो पहिलं दूध असतं ना त्याचं ते आहे हे. आणि हे छान मी चीक बनवते. कुणाकुणाला आवडतो नक्की सांगा. आमच्या घरी तर मला आणि फौजींना खूप जास्त आवडतो, आईंना पण आवडतो. तर बाकीचं कोण जास्त खात नाही, आयुष पण खातो, आम्ही चौघच जास्त खातो, आम्हाला खूप आवडतो. आणि ताईंनी दिला होता. तर चला तर मग आता, अ, ही, ही क्लिप दुसऱ्या दिवशीची आहे. तर ना मी आधी आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं, अ, म्हणजे मी थोडे थोडे काही क्लिप्स, अ, शूट केलेत, त्या मी तुमच्यासोबत एकच ब्लॉगमध्ये शेअर करेन. तर हा तो ब्लॉग आहे आणि हा ब्लॉग हा व्हिडिओ आहे श-, दुसऱ्या दिवशीचा. तर आम्ही करंजा बनवतोय. तर तुळशीच्या, अ, तुळशीच्या लग्नाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, आम्ही सारण बनवलं होतं शेंगदाण्याचं आणि तिळाचं. तर शेंगदाणे, तीळ, खोबरं असं, अ, त्या सारणामध्ये आम्ही घातलं होतं, गूळ वगैरे. आणि, अ, आम्ही, अ, लाटून देत होते. आणि पृथ्वी ना, अ, आईंना आणि सोनालीला करून देत नव्हता, आपल्यालाच पाहिजे असं, मलाच पाहिजे असं म्हणत होता. म्हटलं की मी त्याचा पण एक व्हिडिओ छानसा शूट केला छोटासा, आणि त्याचा शॉ शॉर्ट्स पण मी टाकला आहे, तर अपलोड केला आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. तर आणि, अ, स्वरा करंजी भरून, अ, कोरतायत. तर स्वराला खूप छान जमतं, आराध्याला पण जमतं. आराध्या थोडा आता आदिराजला घेऊन बाहेर गेल्या, त्यामुळे स्वरा भरतायत. सो चला तर मग आता आम्ही, अ, सगळ्या करंजा बनवून घेतो. आणि झाले असं, टी व्ही बघत बघत आम्ही एकदम छान गप्पा मारत करंजा बनवत होतो, त्यामुळे कॉपीराईटचा इश्यू येऊ शकतो, म्हणून मी ओरिजिनल जो, अ, जो साऊंड आहे, जो व्हॉईस आहे तो म्यूट केला आहे आणि मी व्हॉईस ओव्हर देते, कारण तुम्ही समजू शकता कॉपीराईट येऊ शकतं. सो चला तर मग आता आमच्या करंजा झाल्यानंतर मी कंटिन्यू करते. तर आता आमच्या करंजा बनवून झालेत आणि छान फ्राय पण करून झालेत. आणि आदिराज खेळतोय, तर थोडा रडत होता, त्याच्यामुळे ना सगळी त्याला खेळणी दिलीत खेळायला आणि तो आता छान खेळतोय. आणि आई पण आहेत आणि त्याचे काका पण आहेत शेजारी. सो चला तर हा व्लॉग आता, हा व्लॉग इथून पुढे खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. सो प्लीज नक्की बघा.
तर प्लीज नक्की शेवटपर्यंत बघा. तर आरू आणि स्वरूना म्हणजे माझ्या ज्या भाच्या आहेत त्या दिवाळीच्या सुट्टीला आल्या होत्या आणि त्या आम्हाला बोल म्हणजे अजून पण आहेत म्हणजे या व्लॉगमध्ये. सो त्या आम्हाला म्हणजे बोलल्या की आम्हाला कपडे नकोत, आम्हाला वॉच पाहिजे म्हणून मग त्यांचं दिवाळीचं गिफ्ट म्हणून फौजींनी त्या दोघींसाठी वॉच आणलेले आहेत. साधेच आहेत, एवढं म्हणजे जास्त ब्रँडेड वगैरे नाहीत, कारण त्या स्कूलमध्ये पण घालून जाणार होत्या, त्यामुळे बऱ्यापैकी म्हणजे चांगले वॉचेस आम्ही आणलेले आहेत त्यांना डेली यूजसाठी. तर आधी विचार करत होते की स्मार्ट वॉच घ्यायचा, पण मुली म्हणजे दररोज आणि अजून छोटे आहेत आणि दररोज स्कूलमध्ये घालून जाणार, त्यामुळे मग नको म्हणले. आता साधेच घेतले, थोड्याशा मोठ्या झाल्या की मग आम्ही परत घेऊच. सो हे वॉच कसे वाटतात तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. त्या दोघींना तर खूप आवडले. सो चला तर मग आता त्या घालून पण दाखवत आहेत तुम्हाला. तर आम्हाला पण सगळ्यांना घालून दाखवलं, त्यांना आवडलं आणि दोघींचे पण वॉचेस खूप छान आहेत. आणि आदू बघा, आदू किती एक्सायटेड आहे, दीदींच्यापेक्षा आदूच एक्सायटेड आहे ते गिफ्ट्स खो पॅक खोलण्यासाठी आणि घेण्यासाठी. तर आता वाजले संध्याकाळचे चार आणि आता म्हणजे आमचे भाऊ जे आहेत आमचे सासरे ते म्हशी घेऊन रानात जातात. तर आज कोण नव्हतं म्हणून मग मी थोडंसं बाहेर उभारले होते. मग मला एक छान संधी मिळाली शूट करण्याची, छोटीशी क्लिप मी शूट केली. सो मी नसते जास्त, म्हणजे हे वगैरे असतात किंवा आई आई तर रोज असतातच, पण आई थोडेसे पुढे गेलेत कारण एक म्हैस ते थोड्याशा अंतरावर बांधली होती दुसरीकडे, त्यामुळे. आणि आराध्या सायकल घेऊन त्या पण मदत करतायत. तर आता सगळं आमचं आवरून झालेलं आहे आणि आता वाजले संध्याकाळचे पाच आणि मी स्वयंपाक करणार आहे. आणि भाऊंनी सांगितलं होतं की कणसं पण म्हणजे आणलेत, त्याच्यामुळे त्याच्यात तोडून शिजवून ठेवा. सो आई, फौजी, आरू, स्वरू आणि आयुष सगळे शेतात गेलेत. मी आणि सोनाली आणि पृथ्वीराज, आदिराज एवढे जणच घरात आहे आणि आजी झोपलेले आहेत. सो मग आता म्हटलं की आम्ही कणसं मोडून शिजव शिजवणार आहे, तर चुलीवर शिजवणार आहे बाहेर. तर नवीन चूल घेतली, तर बघूया मला शूट काय करायचं जमते, कारण आदिराज आणि पृथ्वीराज पण आहेत आणि आम्ही दोघीच आहोत, काम पण खूप आहे, त्यामुळे मी थोडंसं जेवढं जमतं आहे तेवढं शूट करते. तर ही क्लिप मी शूट करायची झाली म्हणून मी केली. सो चला तर मग आता ही कणसं मी तोडू लागते तिला सोनालीला आणि ते मग शिजवेल बाहेर चूल वगैरे पेटवून आणि मग मी आतलं स्वयंपाक करेन, कारण दोन्ही पण कामं झाली पाहिजेत. कारण परत मग बाळ रडायला लागलं की काय म्हणजे होत नाही ना, रडतात ते खूप जास्त, दोघं पण छोटे आहेत, त्याच्यामुळे मग त्यांच्याकडे एकीने लक्ष द्यायचं आणि एकीने काम करायचं असं होतं आहे. तर आदिराज आता खेळतोय, त्यामुळे मग मी भात वगैरे लावते तिला थोडीशी मदत करून. आणि चला तर मग आता कणसं तोडून झालेले आहेत बऱ्यापैकी. आता सोलेल ती आणि मग बाहेर शिजवेल आणि मग परत मग मी स्वयंपाक करेन. सो चला तर मग हा व्लॉग ना एवढाच शेअर करते मी या व्लॉगमध्ये, कारण खूप मोठा व्हिडिओ होतो आहे, तुम्ही नंतर बघत नाही खूप मोठे जास्त व्लॉग. सो चला तर मग हा व्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मिसेस फौजी वर्ल्डला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. आणि या कणसं खायला. आणि बघा पृथ्वी पण सोलतोय. Thanks for watching. Bye bye, take care.